Ashadhi एकादशीनिमित्त पैठण इथं संत एकनाथ महाराज समाधीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेलंय. भानुदास एकनाथांच्या जयघोषानं मंदिर परिसर दणाणून गेलाय. एकादशीनिमित्त नाथ समाधी मंदिराला आकर्षक फुलांची आरास करण्यात आली आहे.
एकादशी असल्यामुळे श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी जे आहे ते श्री सम्मा एकनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी मराठवाड्यातील भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आज झाल्याची पाहायला मिळत आहे. ज्या भाविकांना पंढरपूर या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनासाठी जातात नाही तेच भाविक जे आहेत ते आता मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून पैठण या ठिकाणी श्री संत एकनाथ महाराज यांच्या समाधीच्या दर्शनासाठी येत असतात. आणि या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मोठी गर्दी जी आहे ती भाविकांनी केल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. अक्षरशः या ठिकाणी पहाटेपासून जे आहे ते भाविक जे आहे ते नंबरला लागल्याचे पाहायला मिळत आहे, बारीला लागल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तब्बल दोन ते अडीच तासानंतर जे आहे ते आता भक्तांचं दर्शन जे आहे ते देखील आता होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती पैठण या ठिकाणी मंदिर गाभाऱ्यात असेल किंवा इतर ठिकाणी असेल पोलिसांचा देखील बंदोबस्त जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. त्याचबरोबर काही भाविक देखील ते आहेत ते पहाटेपासून नंबर लागले ते देखील आपल्यासाठी बोलण्यासोबत आपल्यासोबत आहेत. ते काय सांगाल, कुठून आल्यात आणि काय वाटतंय?
आम्ही पिंपळवाडीतून आलेलो आहे आणि खूप छान वाटते, कारण आम्ही तिथून पायी पायी आलो तर खूप मस्त वाटते नाथाच्या दर्शनाला. कारण पंढरपूरला आमचं तर जाणं योग नाही, पण आपलं पंढरपूर म्हणजे आपले नाथ माऊली. जय हरी माऊली.
नाथ बाबाकडे काय साकडं घातलंय?
काय सांगू, यंदा चांगला पाऊस पडावा, शेतकऱ्यांचे चांगले पीक पकाव पिकाव, कारण सगळ्यांचं माऊ सगळ्यांचे एक आयुष्य चांगले व्हावं हीच कृपा आहे.
नक्की जर पाहिलं गेलं तर जे भक्त आहे त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी आता आनंद फुलत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे ते आता मराठवाड्यात चांगला पाऊस पडावा आणि सर्व संपूर्ण नागरिक जे आहे ते सुखी समृद्धी राहावं असं देखील अपेक्षा जी आहे ते आता साकडं घालणार असल्याचं या ठिकाणी असणारे भक्त सांगत आहे. पैठणहून विजय चिडे, Jai Maharashtra.